नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Examguru या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जो मोक्का कायदा आहे या मोक्का कायद्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे सध्या Maharashtra मध्ये जे बीड जिल्ह्यातील जे मस्साजोगचे सरपंच देशमुख यांची जी हत्या झालेली आहे त्या संदर्भात जे काय प्रक्रिया चालू आहेत त्या प्रक्रियेमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण प्रत्येक ठिकाणी ऐकत आहोत तो म्हणजे मोक्का. आता हा मोक्का कायदा काय आहे, हा कधी आला याची माहिती आपण बघणार आहोत. या कायद्यामध्ये कोणती कोणती शिक्षा होते, काय तरतुदी आहेत याची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्या अगोदर तुम्ही आपल्या Examguru चॅनलवर नवीन असाल तर, तर तुम्ही Examguru चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. त्यासोबत तुम्ही ही माहिती इतर आपल्या ग्रुपवर जास्तीत जास्त शेअर करायची व व्हिडिओला Like करायचे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, मोक्का कायदा काय आहे तर Maharashtra सरकारने संघटित गुन्हेगारीवरती वचक बसवण्यासाठी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये मोक्का कायदा आणलेला आहे. आता हा मोक्का कायदा खास करून तर मुंबईमध्ये जास्त करून राबवला गेला आतापर्यंत. Maharashtra त संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा म्हणजेच काय तर Maharashtra control of organised crime act असं या कायद्याचं नाव आहे. M C O C A असं हे मोक्का कायद्याचं फुल फॉर्म आहे. Maharashtra control of organised crime act असं या कायद्याचं नाव आहे. तर खास करून हे मुंबईतील संघटित गुन्हेगारी आटोक्यात आणण्यासाठी हा सरकारने कायदा अस्तित्वात आणलेला आहे. त्यानंतर केंद्र सरकारने हाच कायदा परत देशभरामध्ये लागू केलेला आहे. आता बघा हा कायदा कधी लागू होतो तर बघा या कायद्याअंतर्गत खंडणी, अपहार, हप्ते वसुली, सुपारी देणे, तस्करी करणे यासारखे गुन्हे असतील तर ते संघटितरित्या जर केल्यास तर आरोपीवर मोक्का कायदा लागतो. मोक्का कायदा लावण्यासाठी दोन किंवा त्यापेक्षा जास्त आरोपीची टोळी असणं आवश्यक आहे. त्यासोबतच टोळीतील आरोपीवर दहा वर्षामध्ये दोन किंवा दोनपेक्षा जास्त गुन्हे दाखल असणं आवश्यक आहे व या गुन्ह्यामध्ये आरोपपत्र दाखल असणं आवश्यक आहे. तर बघा खंडणीसारखे असेल, खून असेल, अपहार असेल, हप्ता वसुली असेल यासारखे जे संघटित गुन्हेगारी आहे यासाठी हा कायदा लागू होतो. त्यासोबतच बघा मोक्का कायदा लागू झाल्यानंतर पोलिसांनी कोर्टामध्ये काय करायचे, आरोपपत्र सादर करायचे व आरोपपत्र सादर करायला त्यांना भरपूर अवधी मिळतो. त्यानंतर पोलिसांना आरोपपत्र सादर करण्यासाठी सहा महिन्याचा वेळ मिळतो. शिवाय या गुन्ह्यामध्ये शक्यतो जामीन मिळत नाही, त्यामुळे आरोपी वर्षानुवर्ष तुरुंगात राहतात. एकदा का तुमच्यावरती मोक्का लागला तर तुम्हाला जामीन मिळत नाही आणि जामीन नाही मिळाल्यामुळे त्यामुळे तुमची शिक्षा ही तिथे कायमस्वरूपी तुम्हाला तुरुंगात राहावं लागतं. तर असा हा ॲक्ट जो आहे मोक्का, हा ॲक्ट सरकारने एकोणीसशे नव्याण्णवमध्ये आणलेला आहे.
आता बघा ह्या ॲक्टमध्ये शिक्षेची काय काय तरतूद आहेत बघा. तर बघा, मोक्का कायदा लागल्यानंतर आरोपींना पहिल्यांदा तर काय होतंय, जामीन मिळत नाही. त्यानंतर आरोपींना पाच वर्षाची शिक्षेची तरतूद आहे. कमीत कमी पाच वर्ष शिक्षेची तरतूद असणार आहे. पाच वर्ष ते जन्मठेप अशी शिक्षा मोक्का कायद्याअंतर्गत होऊ शकते. याशिवाय पाच लाखापर्यंत दंडाचे वस रक्कम पण तुम्ही तिथे वसूल करू शकता किंवा दंड करू शकता. मोक्का कायद्याअंतर्गत आरोपीच्या मालमत्ता जप्तीची पण कारवाई होऊ शकते. आरोपीची जी काय मालमत्ता आहे ती पण जप्त होऊ शकते. त्यासोबतच भारतीय दंड संहिते कलमाच्या ज्या शिक्षेची तरतूद असेल ती शिक्षा या मोक्क्याअंतर्गत लागू होते. तर बघा, अतिशय घातक असा हा जो काही ॲक्ट आहे तो आहे मोक्का. या कायद्याअंतर्गत एकदा का आरोपीवर मोक्का लागला तर त्यामुळे त्याचं आयुष्य हे पूर्ण तुमचं तुरुंगामध्ये जाण्याची दाट शक्यता असते. त्याची मालमत्ता जप्त होऊ शकते. संघटित गुन्हेगारी आटोक्यात आणण्यासाठी सरकारने, Maharashtra सरकारने हा तुमचा मोक्का कायदा लागू केलेला आहे व हाच कायदा आता केंद्र शासनाने पण इतर राज्यामध्ये पण त्यांनी ॲक्वायर केलेला आहे. अतिशय महत्त्वाचं आहे. Maharashtra मध्ये सध्या जे मस्साजोगचे सरपंच देशमुख यांची जी काही हत्या झाली त्या हत्येच्या आरोपी जे आहेत त्यांच्यावरती आता सर्वांवरती मोक्का कायदा लावण्यात आलेला आहे. त्यामुळे त्या आरोपीची आता सुटका होणे नाही. त्यामुळे ही मोक्का कायदा काय आहे हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या माध्यमातून आपण महत्त्वाचा जो मोक्का ॲक्ट आहे तो ॲक्ट आपण बघितलेला आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास नक्की आपल्या Examguru चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत तुम्ही ही माहिती इतर विद्यार्थ्यांसोबत जास्त शेअर करा, व्हिडिओला Like करा. धन्यवाद.